मंदिर बी
नगरपालिका पाणीपुरवठा विभागाचा भोंगळ कारभार आपण पाहतोय.
हा काही लक्ष देते बडी त्यांना.
इथले नागरिकांनी तक्रार केलेली आहे. गेल्या किती दिवसापासून बंद आहे, सुरू आहे ते पाणी?
हा, अरे ही जवळजवळ 2 महिन्यापासून आहे का हो? सर्वांनी लक्ष अरे भाऊ, काय आहे इथे? हे लक्ष असं नाही.
2 महिन्यापासून हा पाण्याचा तलाव या ठिकाणी साचलेला आहे.
हा,
साहेब, मंदिरापर्यंत जाते ते पाणी.
हे पाणी किती येत येत येते.
मंदिरापर्यंत पाणी जाते ते संडासींचे पाणी.
अच्छा,
मग
त्या आयुक्ताला सांगा, त्या याला
पलीकडेच स्वच्छतागृह आहे आणि त्या ठिकाणी पाईप फुटलेला आहे, त्यातून पाणी गळतंय.
त्याचा पाईप फुटलाय आणि सर्व पाणी त्या मंदिराजवळ जात, त्या मंदिरात समाध्याजवळ पाणी जात आहे, समाध्याजवळ.
आणि या 2 वर्षापासून, गेल्या या 2 महिन्यापासून, या 2 ते 3 महिन्यापासून हा जो तलाव या ठिकाणी साचलेला आहे हा काही पावसाच्या पाण्याने नाही आहे.
तुम्ही दाखवून द्या. अरे बच्चो, आज बोला ना, मी लाईन.
आणि तिकडे बघा, पाहतोय आपण एक छानसं महादेवाचं मंदिर आहे, तिथपर्यंत हा तलाव पोहोचतोय
महादेवाचं मंदिर.
हा, म्हणजे किती आमच्या किती नुकसान होत आहे इथे.
आणि परिसरामध्ये दुर्गंधी पण पोहोचते. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचाच हा प्रकार आहे, असाच सूर येथील नागरिकांचा आपण पाहू शकतोय.
हा,
सर्व अंमळनेर दरवाजा परिसरातील सर्व नागरिक आहेत.
याच्यावर आम्ही सांगा तुम्ही, आम्ही प्रतिक्रिया देतो ना.
आपण पाहतोय की ही समस्या तात्काळ नगरपालिकेने सोडवावी आणि नगरपालिका पाणीपुरवठा विभाग जे आपली मनमानी करत आहे एरंडोल शहरामध्ये ते थांबवण्याची विनंती येथील नागरिक मुख्याधिकारी महोदय यांच्याकडे करतायत.
वा, हा त्यांचा हा पाईप आहे भाऊ, भाऊ हा पत्रकार त्यांचा पाईप आहे, हा लिकेज होऊन गेलाय, हे पाणी जात नाही पा.
हो, पाहत
चार वेळेस त्यांची तिथं रिक्वेस्ट करून आला ते.
हा,
ते नाही जे.
चारदा, चार वेळेला किंवा अनेकदा नगरपालिकेला तक्रारी देऊनही नगरपालिका
नाही तर मग आम्ही आता पुढे
कुठलीही कारवाई करत नाहीये. त्यामुळे येथील नागरिक आंदोलनाच्या किंवा मोर्चाच्या तयारीत आहेत.
करणार आहे, नाही तर आम्ही मोर्चा काढणार आहे आम्ही आम्हाला दरवाजाच्या.
धन्यवाद.